नमस्कार शेतकरी मित्रांनो, अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान सन्मान निधीचा 21वा हप्ता केव्हा जमा होणार त्या संबंधित सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेचा 21वा हप्ता या तारखेला जमा होणार. तर तुम्हाला जर तारीख बघायची असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. तर चला वळूया व्हिडिओकडे.
PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे शेतकरी मित्रांनो. PM किसान योजनेच्या लाभार्थी 21व्या हप्त्याची वाट पाहत आहेत. ऑक्टोबर महिन्यात PM किसान योजनेचा हप्ता येण्याची शक्यता होती, मात्र हा हप्ता लांबीवर गेला आहे. दरम्यान या महिन्यात पैसे येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. शेतकरी मित्रांनो, मीडिया रिपोर्टनुसार नरेंद्र मोदी नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात पैसे देऊ शकतात. बिहार विधानसभेच्या निवडणुकी जाहीर झाल्या आहेत. या निवडणुका पुढच्या आठवड्यात होणार आहेत, त्यामुळे त्याआधी महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जाऊ शकतात. शेतकरी मित्रांनो, निवडणुकीच्या काळात आचारसंहिता लागू झाल्यावर कोणत्याही सरकारी योजनेत निधी दिला जात नाही, त्यामुळे कदाचित पैसे पुढच्या आठवड्यात येऊ शकतात. याबाबत लवकरच अधिकृतपणे घोषणा केली जाईल. शेतकरी मित्रांनो, PM किसान ही सरकार सर्वात महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेत दरवर्षी शेतकऱ्यांच्या खात्यात 6000 रुपये जमा केले जातात. दर 4 महिन्यांनी प्रत्येकी 2000 रुपये दिले जातात. दरम्यान आतापर्यंत 20 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात दिले गेलेले आहेत शेतकरी मित्रांनो, आणि पुढील हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात सुद्धा वितरित होणार आहे. 3 राज्यातील शेतकऱ्यांना आधीच PM किसान योजनेचे पैसे मिळालेले आहेत. ते कोणते आहे ते बघूया. सरकारने 3 राज्यातील शेतकऱ्यांना आधीच पैसे दिले आहेत. हिमाचल प्रदेश, पंजाब, उत्तराखंडमधील शेतकऱ्यांना आधीच 21वा हप्ता दिला आहे. या राज्यामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली होती, त्यामुळे शेतकऱ्यांचे खूप नुकसान झाले होते, त्यामुळे सरकारने त्यांना पैसे दिले. जम्मू काश्मीरमधील शेतकऱ्यांनाही पैसे देण्यात आले आहेत शेतकरी मित्रांनो. आता शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे PM किसानचा 21वा हप्ता आणि कोणते शेतकरी असणार आहे त्यापासून वंचित. तर शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेत फक्त eKYC पूर्ण केलेल्या शेतकऱ्यांनाच योजनेचा लाभ मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी eKYC केलेली आहे, पूर्ण केलेली आहे, त्यांनाच PM किसान योजनेचे 2000 रुपये किंवा एकत्र 4000 रुपये असे मिळू शकतात. शेतकरी मित्रांनो, तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने ही eKYC पूर्ण करू शकता. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला भेटू अशाच आणखी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.